आणि पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि मुंबई मध्ये नामांकित केला, परंतु खाली हात बोनस पॉईंट. खरोखर बोर्डवरचे आकडे काही मोठे मोठे दिसत नाहीत, कारण दोन्हीचे एकच दिसत आहे, आठ आठ पाच पाच सात सात.
अरे इकडून खेळायला पाहिजे रे.
शेवटपर्यंत मला वाटतं असंच हा बोर्ड राहणार आहे.
हेमंत डेबे यांनी व्यासपीठ क्रमांक हेमंत डेबे.
गेड धावा आहे बाली
काय रे कुणाची
पुन्हा एकदा विशाल ढोबळे यांच्याकडून देवाच्या स्वरूपात सनगर संघावर हल्ला करण्याचा प्रयत्न.
बावा
पाहूया आपल्या संघासाठी आणि शेवटचा काही काळ वेळ फक्त बाकी आहे आणि आपल्या खरोखर आपल्याला हा बोर्ड
नाच नाचवतोय. ए थांब रे.
त्यांचा दिसला पाहिजे. आणि या ठिकाणी
आ मस्त.
परंतु सनगर संघाची सुंदर अशी पक्का करावा लागेल आणि या ठिकाणी विशाल ढोबळे या ठिकाणी त्याच्या करून त्यांनी बाद केलेला आहे. सनगर या संघाला एक पॉईंट भर झालेली आहे. मला वाटतं या ठिकाणी विशाल ढोबळेला पहिल्यांदा पहिला पकडला असेल आणि सनगर संघाचा जर्सी घातलेला दोन नंबरला खेळाडू
नानूने आता काय केली तर रवी येईल. अरे तिकडे खेळू नकोस.
नानू नावाच्या नानू हा नावाने आपल्या संघासाठी पाहिला तो पॉईंट घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी
शुभम दा
या स्पर्धेसाठी आमच्या ज्येष्ठ महिला बावधाने, काशीबाई खरात ज्येष्ठ महिला व सावंत मॅडम यांचं मोठं योगदान आहे.
याला घाई करतील बघ, आता जवळ आले ना घाण करणार.
ग्राउंड करण्यासाठी जे मुलांना जर आज जे खेळताय यांचं मोठं योगदान आहे.
पहिलंच आहे कारण की तेव्हा पण
अरे वा रे मस्त.
ते सर्व ग्राउंड साफ करून दिलेलं आहे.
नानू नानूचा सपोर्ट भेटला तात्याला, मस्त फेकतो नानू.
तर मंडळ सर्वांनी एकदा सर्वांनी स्वागत करायचं आहे. आमच्या महिलांना खूप आवड आहे की खेळायला कुठल्याही मुलांना इजा होऊ नये, उत्कृष्ट ग्राउंड कसं असावं हे आमच्या महिलांनी करून शिकावं.
पण टॅकल नाही झाली पाहिजे फक्त.
सारवलं कमी पण बोललं जास्त.
आणि या ठिकाणी बुंदेलवाडी तलाईवाडी या ठिकाणी या वसलेल्या आपल्या धनगर समाजाने साईराज मित्रमंडळ हे स्थापन करून या साई मंदिराची स्थापना करून पंधरावा वर्धापन दिन देखील असताना या पंधरावा
या स्पर्धेमध्ये सानवी आखाडे यांचंही
ए हौशी आपल्या गाडी नाही काय ती बघ तिथं.
पंधरावा वर्धा श्रद्धांजली बोर्ड या ठिकाणी आपण अर्पण केलेला आहे. आपण सर्वांनी त्यांना देखील या ठिकाणी आपल्या सर्व समाज मंडळाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करायची आहे. आणि या ठिकाणी खरोखर सामना पाहण्यासारखा सामना होता, परंतु या ठिकाणी शेवटच्या क्षणामध्ये सनगर संघाने खरोखर हा गेम लावून दिलेला आहे.
पंधरा
आता खेळायची गरज नाही.
ज्या फोटो बघून आम्हाला जी आवड येते ते आमचे विलास कैलासवासी विलास खरात यांची खूप आज आठवण येते.
टच
यांच्या स्मरणात आम्ही केलेली ही आता कबड्डी. तसेच आम्हाला वेळेवर सहकार्य करणारे संतोष आखाडे यांचीही आज खूप आठवण येते.
आबा भेटला.
तर त्यांच्यामुळे आम्ही आजपर्यंत हे चालू केलेले कबड्डी आहे. त्यांच्या प्रेरणेखाली
सुंदर अशी पकड बनावं लागेल आणि या ठिकाणी पंधरा आणि नऊ, नऊ आणि पंधरा असं हे समीकरण आहे. सहा गुणांची लीड आहे सनगर संघाकडे. पाहूया
नाचवतोय.
आणि मात्र आपल्या
उडाव, शाबाश.
आणि मात्र राजेश इथे सनगर संघाने इथे मात्र टोप जर टाकलेला आहे आणि इथे मात्र आता सात गुणाची आघाडी घेतली या जय मल्हार सनगर या संघाने.
ए शुभम, सांग ना त्याला.
कारण या ठिकाणी कृष्णा गणकर आणि अनेक असे खेळाडू या संघ गावचे असताना
राजेशजी, मागच्या वेळी आमदार चषक झाला होता, त्यामध्ये या दोन्ही संघांचा सामना पाहायला मिळाला होता. त्या ठिकाणी दोन्ही संघावर चुरशीची लढत पाहायला मिळाली होती, परंतु सनगर या संघाने आता मात्र देवाच्या डोंगरला बॅकफुटवर ढकललेला आहे.
हे टच नाही घेतली.
मात्र आता तुम्हाला काय वाटतं, या दोन तीन मिनिटांमध्ये काही देवाच्या डोंगर या संघ काही चढउतार करू शकतात का? मात्र इथे
अरे वा रे वा.
हा खेळ हा खेळ होता. कारण या ठिकाणी विशाल ढेबेवरती नजर माझी नजर होती देखील, परंतु विशाल ढेबेला तो संधी मिळाली नाही. कारण विशाल ढेबे पार्ट पलटी करण्याच्या प्रयत्नामध्ये होते, परंतु त्यांचा शक्ती त्यांची कमी पडली.
ए थांब रे नानू,
आणि शेवटची दोन मिनिटं आणि शेवटच्या दोन मिनिटांमध्ये पॉईंट आहेत ते सतरा आणि नऊ, तब्बल आठ पॉईंटचा लीड सनगर संघाकडं आहे. आणि तर या ठिकाणी आता मी संध्याकाळी विचारेल की आता तरी आपल्याला काय वाटतंय की पुढील सामना आता काय वाटतंय?
पायऱ्यांवरती कोणीही बसू नये, आपल्याला बसण्याची व्यवस्था खाली केलेली आहे, तर तो रस्ता पूर्ण मोकळा ठेवायचा आहे. आणि इथं मात्र इथे सुपर मारण्याचा प्रयत्न, परंतु इथं मात्र देवाच्या डोंगर या संघाला डिफेन्स करण्यात यशस्वी ठरतोय.
शेवटच्या क्षणामध्ये देवाच्या डोंगर या संघाचा खरोखर प्रयत्न असा आहे की की आपण प्रयत्न करणार, परंतु या ठिकाणी अति गावी मसनात म्हणतात ना, तसली भावना या ठिकाणी झाली.
नाही पडली.
शांतपणे खेळा, शांतपणे खेळावं. शेवटचा राहिलेला आहे सर्वांनी.
वाढ ना.
कृष्णा आहे तो आणि कृष्णा कन्या आणि या ठिकाणी पॉईंट देवाच्या डोंगराकडे.
अरे बारा अठरा काय आहे?
शेवटचा एक मिनिट
आला आला.
नाही, कृपया करून वारंवार सूचना दिली जाते, ज्या मंदिराच्या पायऱ्यांवरती बसलेला लेडीज वर्ग आहे, कृपया करून आम्हाला साईराम मित्रमंडळाच्या सर्व कमिटीला आपण सहकार्य कराल आणि तो जो मार्ग आहे येण्या जाण्याचा तो खाली करून द्यावाल, ही आमची पुन्हा पुन्हा अपेक्षा आहे. कृपया करून आपल्या साईडला बॅक साईडला मुलं बसलेली आहेत, त्यांना देखील त्या पायऱ्यावरती उतरावं.
यापुढे होणारा सामना ए वन क्रीडा मंडळ जैतापूर वर्सेस जननी वाघजाई प्रतिष्ठान वावे सातपाने. खेळण्याच्या दृष्टीने तिसरा पुकार आपण स्टेजच्या समोर येऊन थांबायचे दोन्ही संघांनी.
तो तो उतरला ना.
आणि या ठिकाणी.